कसे आहात सर्वजण? नमस्कार. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण लाईव्ह याबद्दल आलेलो आहे की लवकरच मुलांच्या शाळा सुरू होणार आहेत, तर त्यासाठी आपण स्कूल बॅग्स ज्या आहेत त्याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तरी 290 पासून त्या स्कूल बॅग्सची म्हणजे प्राइस सुरू होत आहे. तरी तुम्ही ती बॅग अवश्य म्हणजे एकदा भेटा, लिंकवर click करून एकदा ते अवश्य पहा आणि अवश्य भेट द्या. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? नमस्कार. आपण पाहूया आता डॉक्टर सानिका माळी मॅडम यांनी सांगितलेले काही किडनी स्टोनवरील घरगुती उपचार आपण मी सांगत आहे. तर हे पहा. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. औषधांचा वापर न करता किडनी स्टोन दूर करू शकता. बेस्ट 7 घरगुती उपाय अवश्य पहा. किडनी स्टोनच्या उपचारासाठी अनेक प्रकारची औषधे बाजारात आहेत. त्यासोबतच ऑपरेशन करून देखील यापासून सुटका मिळवली जाऊ शकते. मात्र काही घरगुती उपायांनी तुम्ही किडनी स्टोन पासून आराम मिळवू शकता. चला तर मग जाणून घेऊया किडनी स्टोनवर घरगुती उपाय काय आहेत ते. पण त्याआधी तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा, हे तुम्हाला विनंती. पहिलं म्हणजे तुळशीच्या पानांचा रस. तुळशीमध्ये ॲसिटिक ॲसिड असतं, जे किडनीतील स्टोन तोडण्यासाठी आणि वेदना कमी करण्यासाठी मदत करतं. तुळस आरोग्यासाठी फायदेशीर मानली जाते. तुळशीच्या रसामध्ये अँटीऑक्सिडंट आणि अँटी इन्फ्लेमेटरी तत्व असतात, यामुळे किडनी निरोगी ठेवण्यासाठी मदत मिळते. दुसरं म्हणजे लिंबाचा रस आणि ऑलिव्ह ऑइल. वर्षानुवर्षे लिंबाचा रस आणि ऑलिव्ह ऑइल मिश्रित करून गॉल ब्लॅडरच्या स्टोनसाठी सेवन केलं जातं. पण हा उपाय किडनी स्टोनसाठी देखील फायदेशीर ठरू शकतो. लिंबाच्या रसामध्ये असलेलं सायट्रिक ॲसिडमध्ये कॅल्शियम बेस असलेल्या स्टोनला तोडण्याची क्षमता असते आणि पुन्हा स्टोन तयार होऊ देत नाही. हे मिश्रण तयार करण्यासाठी लिंबाचा रस आणि ऑलिव्ह ऑइल समान प्रमाणात मिश्र करा आणि दिवसातून 3 वेळाचे सेवन करा. तिसरं म्हणजे डाळिंब. डाळिंबाचा रस आणि बियांमध्ये ॲस्ट्रिजंट गुण असतात, जे किडनी स्टोनवर उपचारासाठी फायदेशीर असतात. जर तुमच्या किडनीमध्ये स्टोन असेल तर रोज एक डाळिंब खावं, त्याचा रस फायदेशीर होऊ शकतो. यासोबतच डाळिंबाला फ्रूट सॅलडमध्ये देखील मिश्रित करू शकता. कलिंगड मॅग्नेशियम, फॉस्फेट, कार्बोनेट आणि कॅल्शियम पासून तयार झालेल्या किडनी स्टोनच्या उपचारासाठी कलिंगड फारच उपयुक्त असतं.
जे किडनीसाठी फारच उपयुक्त आहे. पोटॅशियम लघवीतील ॲसिड लेवल नियंत्रित ठेवण्यासाठी मदत करतं. पोटॅशियम सोबतच कलिंगडामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी असतं. यामुळे नैसर्गिक पद्धतीने शरीराबाहेर किडनी स्टोन काढला जाऊ शकतो. राजमा. राजम्यामध्ये अधिक प्रमाणामध्ये फायबर असतं. राजमा हा किडनी बीन्स नावाने देखील ओळखला जातो. राजमा किडनी आणि ब्लेडरशी संबंधित वेगवेगळ्या आजारांवर उपचारासाठी फायदेशीर आहे. ज्या पाण्यामध्ये राजमा भिजवून ठेवला असेल ते पाणी प्यायल्यासही फायदा होतो. सहावं म्हणजे ओव्याचं पाणी. ओव्याचं पाणी शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढून टाकण्यासाठी मदत करतं. याने किडनी स्टोनची समस्या दूर होऊ शकते. याचा वापर आधीपासून पारंपरिक औषधी म्हणून केला जातो. किंवा 1 किंवा 2 चमचे ओवा 1 किंवा 2 ग्लास पाण्यासोबत ब्लेंड करा आणि दिवसभर याचं थोडं थोडं सेवन करा. व्हीट ग्रास ज्यूस. व्हीट ग्रासमध्ये अनेक पोषक तत्व असतात आणि आरोग्यासाठी देखील चांगले असते. व्हीट ग्रास किडनी स्टोन दूर करण्यास देखील मदत करतं. याने लघवीचा प्रवाह वाढतो. यामध्ये अनेक पोषक तत्व असतात जे किडनी साफ करण्यासाठी मदत करतात. तर तुम्हाला डॉक्टर सानिका माळी मॅडमचा नंबर हवा असेल तर या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. तर मी तुम्हाला नंबर देतो. नमस्कार. जर तुम्हाला कोणत्याही आयुर्वेदिक औषधे हवे असतील तर तुम्ही या नंबरवर अवश्य कॉल करा. मॅडमचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. 7821989524, 7821989524 हा सानिका माळी मॅडम यांचा फोन नंबर आहे. तरी तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा. नमस्कार. आणि आपल्या खालील ग्रुपला जॉईन होण्यासाठी खालील म्हणजे आपण व्हॉट्सअपचे ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्याच्यावर click करा. नमस्कार. नमस्कार.